बातमी आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीची. आज दिनांक 31 मे रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती निमित्ताने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. पिंपरी चिंचवड शहरातील सर्वच स्तरातील नागरिकांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. विविध शाळेतील विद्यार्थ्यांकडून लेझिम खेळून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना मानवंदना देण्यात आली. तसेच धनगर बांधवांनी पारंपरिक वेशभूषा घालून सनई ढोलाच्या तालावर नृत्य करून मानवंदना दिली. येळकोट येळकोट जय मल्हारच्या घोषणा देत जयंती साजरी करण्यात आली. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी भानुदास सेवराळे यांनी, पाहूयात.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जन्मोत्सव सोहळा पिंपरी चिंचवड शहरामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती महोत्सव समिती यांच्या वतीनं अत्यंत उत्साहामध्ये पार पडत आहे. 3 दिवसाचा कार्यक्रम महापालिकेच्या वतीनं या ठिकाणी राबवण्यात आला आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं अहिल्यादेवींचं कार्य हे संपूर्ण शहरभर पोहोचवण्याचं काम ज्या पद्धतीनं महापालिकेने हातात घेतलं त्याबद्दल महापालिकेचं खरं तर अभिनंदन करतो आम्ही सगळे. आणि संपूर्ण शहरामध्ये हा जयंती उत्सव अत्यंत चांगल्या पद्धतीने शहरातल्या सगळ्या संघटना, सगळी मंडळ, सगळे पक्ष एकदम उत्साहामध्ये साजरा करत आहेत. हा अत्यंत गौरवास्पद आणि अभिमानास्पद घटना आहे ही अहिल्या देवींची जयंती. खऱ्या प्रशासक, सत्यवादी प्रशासक, पुण्यश्लोक प्रशासक या अहिल्यादेवी आहेत आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून जर प्रत्येक राजकारण्याने, प्रत्येक प्रशासकाने काम जर केलं तर संपूर्ण भारत हा भ्रष्टाचार मुक्त होईल असा संदेश या 300व्या जयंतीनिमित्त आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आम्ही सगळेजण देत आहोत.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त पहिल्यांदाच पिंपरी चिंचवड शहरामध्ये 3 दिवसीय महोत्सवाचं आयोजन केलं होतं. या महोत्सवामध्ये महिलांसाठी खेळ रंगला पैठणीचा हा कार्यक्रम झाला. त्याचबरोबर महाराष्ट्राची लोकधारा अशा पद्धतीचा वेगवेगळ्या समाजातील वेगवेगळ्या बहुजनांच्या ज्या परंपरा आहेत तो दर्शवणारा लोकोत्सव नावाचा एक कार्यक्रम झाला. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे प्राध्यापक नितीन मानपुडे पाटील यांचं अहिल्यादेवींच्या जीवनावरील चरित्र या व्याख्यानाच्या माध्यमातून त्यांनी समाजापुढे मांडलं. या 3 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये सर्व समाज बांधवांनी सहभाग नोंदवला आणि प्रथमच 3 दिवसाचा कार्यक्रम या पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने, पालिकेच्या वतीने आणि पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती समितीच्या वतीने संपन्न झालेला आहे. नक्कीच आम्ही अनेक मागण्या केलेल्या आहेत या समितीच्या वतीने. महानगरपालिकेला आम्ही या अहिल्यादेवींच्या स्मारकासाठी जागा मागितलेली आहे. त्याचबरोबर मेट्रो स्टेशनचं नाव बदलण्याची मागणी आम्ही केलेली आहे. अशा अनेक मागण्यांसह ही जयंती संपन्न झालेली आहे. गजनृत्य आहे या ठिकाणी, रवी सांगवी पुतळा असेल, पिंपरी पुतळा असेल, या दोन्ही ठिकाणी पालिकेच्या माध्यमातून पुष्पहार अर्पण अभिवादन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला पालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांची उपस्थिती लाभली आणि आमच्या मागण्या आम्ही त्यांच्यासमोर मांडल्या. येणाऱ्या काळामध्ये त्या पूर्ण होतील अशी आशा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय
श्लोक अहिल्यादेवी होळकरांची ही जी त्रिशताब्दी वर्ष आपण आज सगळेजण साजरी करत आहोत, खरं तर हा सकल हिंदू समाज आहे, हा सकल फक्त धनगर समाज नसून आज भारतातील सर्व महिला भगिनींसाठी खूप चांगली गोष्ट आहे की आपण या त्रिशताब्दीला उपस्थिती देऊ शकत आहोत. आपल्या सर्व महिलांना हे समजून घेणं खूप गरजेचं आहे की जसं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या सक्षम होत्या, या पूर्ण त्यांचा जे काही राज्यकाल होता या त्या एकट्या चालवत होत्या. एक महिला म्हणून त्या कुठे मागे पडल्या नाहीत. आज आपण पण महिला म्हणून कुठे मागे न पडता आपण पूर्ण हिंदू समाज म्हणून आज पुढे गेलं पाहिजे आणि महिलांनी दाखवलं पाहिजे की एक महिला सुद्धा राज्य करू शकते आणि महिला मागे पडू शकत नाही, महिला कुठेही हरू शकत नाही, हे आपण दाखवून दिलं पाहिजे. एवढंच मी या त्रिशताब्दी निमित्त सर्वांना सांगू इच्छिते आणि आपले आभार मानते की आपण मला दोन शब्द बोलण्याची आज इथे संधी दिली. धन्यवाद.
मल्हार, जय अहिल्या. आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी यांना 300व्या जयंती निमित्त सर्व पिंपरी चिंचवडवासियांना जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
अहिल्यादेवींचं कार्य खूप मोठं होतं. त्यांनी 12 ज्योतिर्लिंगाचा उद्धार केला. त्यांचं कार्य इतकं कौतुकास्पद आहे की त्यांनी त्या काळी हुंडाबळी, आंतरजातीय विवाह ह्या प्रथा होत्या, त्या त्यांनी बंद केल्या. त्यांचं कार्य खूप उल्लेखनीय आहे. मी एवढं सांगू इच्छिते आणि पुन्हा एकदा आपलं खूप खूप धन्यवाद.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीच्या निमित्तानं पिंपरी चिंचवड शहरातील तसेच आपल्या देशातील 140 कोटी भारतीयांना मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. या राजमातेने, अहिल्यादेवी होळकर मातेने संपूर्ण देशामध्ये अतिशय अद्वितीय अशा प्रकारचं महान कार्य केलेलं आहे. त्यांनी विकासात्मक रचनात्मक कामं करून या देशाला उज्ज्वल भवितव्य देण्याचं काम अहिल्यादेवींनी केलेलं आहे.
राज्य कारभार कसा करावा, कर्तव्यनिष्ठ कारभार कसा करावा, पारदर्शक कारभार कसा करावा, स्वच्छ कारभार कसा कारभार करावा, असं मूर्तिमंत प्रशासनाचं उदाहरण संपूर्ण देशासमोर त्यांनी ठेवलं. एवढं महान काम केलेल्या या मातेचा आज जन्मदिवस आहे. त्रिशताब्दी वर्ष या ठिकाणी आपण साजरं करतोय. पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव समितीच्या वतीने यावर्षी 3 दिवसाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. या समितीच्या अध्यक्षा, सर्व पदाधिकारी, राजू दुर्गे आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी 3 दिवसाचं अत्यंत उत्तम नियोजन केलेलं आहे. समाजाचं प्रबोधन व्हावं यासाठी व्याख्यानांचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी महानाट्याचं आयोजन केलेलं आहे. अशा प्रकारचा कार्यक्रम पहिल्यांदाच पिंपरी चिंचवड शहरामध्ये होतोय. राजू दुर्गे यांनी मागणी केलेली आहे की हा 3 दिवसाचा उत्सव कायमस्वरूपी चालला पाहिजे, अशा प्रकारची त्यांनी मागणी केलेली आहे. या उत्सवासाठी 15 लाखाचा केवळ निधी देण्यात आलेला आहे. राजू साहेब, या ठिकाणी पुढच्या वर्षीपासून 50 लाखाचा निधी मिळाला पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करू आणि हा महोत्सव 5 दिवसाचा झाला पाहिजे अशा प्रकारची मागणी या ठिकाणी आपण करू. तसेच या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या लगत हा मेट्रो स्टेशनच्या खाली हा अहिल्यादेवींचा पुतळा आहे. या पुतळ्याच्या संदर्भात जागा मिळावी म्हणून आम्ही अनेक वर्षापासून प्रयत्न करतोय. या पुतळ्याच्या मागची जागा शासकीय आरक्षणाची जागा असताना त्या ठिकाणी हे स्मारक व्हावं अशी मागणी होती, मात्र त्या ठिकाणचं आरक्षण उठवलं. आता अहिल्यादेवींचा पुतळा रस्त्यावर आहे आणि रस्त्यावर हा कार्यक्रम घ्यावा लागतो. ही आमच्या शहरातील सर्व आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना लज्जास्पद घटना आहे. आणि म्हणून राजू दुर्गेंनी सकाळी आयुक्तांसमोर जो प्रस्ताव ठेवलाय की महापालिकेच्या मुख्यालयाची इमारत ऑटो क्लस्टरच्या लगत होती, त्या ठिकाणी महापालिकेचा भूखंड आहे, मोठी जागा आहे, त्या ठिकाणी अहिल्या मातेचं भव्य स्मारक व्हावं. त्या ठिकाणी कुठलंही काम करत असताना त्या ठिकाणी अहिल्यादेवींना नमन करून त्या ठिकाणी कार्याची सुरुवात झाली पाहिजे, अशा प्रकारचं स्मारक व्हावं अशी मागणी आमच्या पिंपरी चिंचवड शहरवासियांची आहे. त्यासाठी पुढच्या काळात आम्ही सगळे मिळून पाठपुरावा करणार आहोत. आणि म्हणून या सगळ्या मागण्या आयुक्तांनी, आयुक्तांच्या प्रशासनांनी तत्काळ मान्य कराव्यात. राजकीय पदाधिकाऱ्यांनी, इथल्या आमदार खासदारांनी याला सकारात्मक प्रतिसाद द्यावा आणि ही शहराच्या दृष्टीने, शहराच्या वैभवात, शहराच्या नावलौकिकात भर घालणारी मागणी मान्य करावी. पुन्हा एकदा या पवित्र दिनी मी सर्व शहरवासियांना, सर्व देशवासियांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्यादेवी.
आज 31 मे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा वाढदिवस आणि या आदरणीय व्यक्तीचा वाढदिवस जो आपण साजरा करीत असताना आताच ज्या काही जागेच्या मागण्या आहेत त्या आमचे माजी नगरसेवक, अहिल्यादेवी संघाचे अध्यक्ष राजू दुर्गे यांनी मागण्या केलेल्या आहेत. आयुक्तांनी त्या मागण्या त्वरित मंजूर कराव्या. ज्या व्यक्तीने म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी मातेने ज्या वेळेस आपल्या राज्यामध्ये लोकायुक्त काम करीत असताना अगदी कठीण ठिकाणी सुद्धा पिण्याच्या पाण्याच्या सुविधा दिल्या, शाळा उभ्या केल्या आणि आज त्यांचाच पुतळा पिंपरी चिंचवड महानगरपालिका, आशिया खंडातली श्रीमंत नगरपालिका, आणि तो जो काही कार्यक्रम आपण या आज त्रिदिवसीय घेत आहोत आणि तो रस्त्यावर घेत आहोत, हे आम्हा सर्व महिलांना खूपच दुःखदायक असा कार्यक्रमाची जागा या ठिकाणी वाटत आहे. त्या जागेची सोय त्वरित करावी, मागणीप्रमाणे तिच्यावर आयुक्तांनी सही करावी. त्याचबरोबर पुढच्या वर्षी हा कार्यक्रम 3 दिवसाचा स्वतःच्या वास्तूमध्ये झाला पाहिजे, स्वतःचे मोठा असा हॉल झाला पाहिजे, पूर्ण अहिल्यादेवींनी केलेली कामगिरी त्या ठिकाणी रेखाटली गेली पाहिजे. अशा पद्धतीनं हा कार्यक्रम पुढच्या वर्षी व्हावा अशी अपेक्षा आम्ही सर्वच अहिल्यांच्या लेखी करीत आहोत आणि त्या होतील अशी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा मी या ठिकाणी माझ्या सहकारी शारदाताई सोनवणे आहेत, त्याचप्रमाणे सारिकाताई भंडलकर सामाजिक कार्यकर्ते आहेत, आमचे संघटनेचे अध्यक्ष राजू आणि त्यांचे सर्व सहकारी आहेत, सांगवी विनाताई सोनलकर आहेत, अशोल खरात आहेत, सांगवीतील सर्व या समाजाचे कार्यकर्ते आहेत. मी सर्वांच्या वतीनं या खर तर आदरणीय मी वाढदिवसाच्या ह्याच्यात, कारण आईचा वाढदिवस आहे आमच्या, म्हणून जयंती म्हणा वाढदिवस म्हणा या निमित्तानं मी पूर्ण शहरवासियांना खूप खूप शुभेच्छा देते. थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.